अन्नसाखळी हा घटक आपण कोडे वापरून कसा शिकवू शकतो? कोडे येते ना तुम्हा सर्वांना? हां, तर सांगा बरं, माझे अन्न मी स्वतःचे अन्न स्वतः तयार करतो. ओळखा पाहू, मी कोण?
मी आहे गवत.
गवत. गवत गवत खाऊन मी जगतो आणि गवतावर मी राहतो. सांगा पाहू, मी कोण?
मी आहे नागतोडा.
नागतोडा दिसला की मी त्याला माझी लांब जीभ काढून लगेच गिळंकृत करतो. सांगा पाहू, मी कोण?
मी आहे बेडूक.
बेडूक दिसला की मी त्याला लगेच खाऊन टाकतो. सांगा पाहू, मी कोण?
मी आहे साप.
सर्वजण सापाला घाबरतात, मात्र साप मला पाहून आपल्या बिळामध्ये लपतो. सांगा पाहू, मी कोण?
मी आहे गरुड.
आता तुम्ही विचार करा आणि हा क्रम उत्पादकपासून तर अंतिम भक्षकपर्यंत लावू शकता का? सर्वात पहिले काय येईल, नंतर काय येईल? लावा बरं. हां, काय झालं? सर्वात पहिले काय येईल? गवत. त्यानंतर, त्यानंतर, त्यानंतर आणि गरुड. गवत काय आहे? उत्पादक. आणि गवतावर नागतोडा जगतो म्हणून तो प्राथमिक भक्षक, बेडूक द्वितीय भक्षक, साप तृतीय भक्षक आणि गरुड अंतिम भक्षक. कळलं? तर कशी वाटली पझल?